नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, पंधरा लिटर मिश्रणात चाळीस टक्के अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लिटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण पंचवीस टक्के होईल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पंधरा लिटर मिश्रणामध्ये चाळीस टक्के अल्कोहोल आहे, अल्कोहोल आहे म्हणजे निव्वळ अल्कोहोल किती? तर बघा पंधरा गुणिला चाळीस टक्के अल्कोहोल आहे, चाळीस टक्के तर चाळीस टक्के बरोबर पंधरा चौ साठ आणि एका घरानंतर पॉईंट म्हणजे शुद्ध सहा लिटर काय आहे, पंधरा लिटर मिश्रणामध्ये अल्कोहोल आहे. आता नवीन मिश्रणामध्ये अल्कोहोलचे प्रमाण चाळीस वरून पंचवीस टक्केपर्यंत कमी करायचे आहे, म्हणजे अल्कोहोल तेवढेच ठेवायचे आहे आणि पाणी वाढवायचे आहे. नवीन मिश्रणातील अल्कोहोलचे प्रमाण पंचवीस टक्के करायचे आहे. म्हणजे काय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, अल्कोहोल नवीन मिश्रणामध्ये अल्कोहोल तेवढेच, अल्कोहोल तेवढेच, फक्त पाणी वाढवायचे आहे, फक्त पाणी वाढवायचे आहे. मग आता बघा विद्यार्थी मित्रांनो, यासाठी एक सूत्र वापरा, त्याने तुमचं उत्तर पटकन येईल. तर बघा सूत्र काय आहे, सूत्र शुद्ध अल्कोहोल भागीला नवीन एकूण मिश्रण बरोबर नवीन टक्केवारी. तर शुद्ध अल्कोहोल किती आलं होतं विद्यार्थी मित्रांनो, सहा लिटर, आणि नवीन मिश्रण तर जुने मिश्रण पंधरा होते, त्याच्यामध्ये आपल्याला एक्स मिळवा लागेल आणि नवीन टक्केवारी किती व्हायला पाहिजे म्हणते पंचवीस टक्के. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तिरपा गुणाकार होईल आणि बघा लक्ष द्या, शंभर गुणिला सहा म्हणजे सहाशे बरोबर पंचवीस गुणिला पंधरा बरोबर तीनशे पंच्याहत्तर आणि पंचवीस गुणिला एक्स पंचवीस एक्स. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक्स बरोबर सहाशे मायनस तीनशे पंच्याहत्तर भागीला पंचवीस तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, सहाशेमधून तीनशे पंच्याहत्तर गेले, राहिले दोनशे पंचवीस आणि भागीला पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, म्हणजे किती पाणी त्यामध्ये वाढवावं लागेल तर नऊ लिटर पाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन ब मध्ये तुमचं उत्तर दिलेलं आहे. तर मी आशा करतो की तुम्हाला हा प्रश्न समजला असेल.